संत तुकाराम महाराज की जय. संत तुकाराम महाराज की जय. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. नसे दुःख कोणा नसे घेऊन कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही. जिजाची प्रेरिका घे शहाजी सतुई, जसा संविभागी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मनेही प्रवाही. तुला वंदितांना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पाही, खरा धर्म आता शिवाचाच पाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही.
जय जिजाऊ, जय चोखोबा.
मराठा सेवा संघ आयोजित जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने दिनांक 3 जानेवारी ते 14 जानेवारी सावित्री जिजाऊ दसरात्रोत्सव तथा संत चोखामेळा महाराज समाज प्रबोधन समारोह असा दिनांक 3 ते 14 जानेवारीपर्यंतचा हा <clears throat> कार्यक्रम मराठा सेवा संघाच्या वतीने राबविला जातो. 3 ते 12 जानेवारीपर्यंत सावित्री जिजाऊ दसरात्रोत्सव अत्यंत उत्साहात भरपूर कार्यक्रमाने पार पडला आणि 13 व 14 जानेवारीला इथं काल 13 जानेवारी रोजी संत चोखामेळा महाराज जन्मस्थळ मेहुणा राजा येथे शिवभक्त परायण ज्योतिताई राजे जाधव महाराज यांच्या कीर्तनाचे कार्यक्रम पार पाडला आणि आज मराठा सेवा संघाच्या वतीने संत चोखामेळा महाराज जन्मस्थळ येथे आपण संत चोखामेळा जन्मोत्सव सोहळा पूजनाने आपण संपन्न करीत आहोत. या प्रसंगी आपल्याच विभागातील प्रसिद्ध असे वक्ते प्रवीणभाऊ गीते संत चोखामेळा महाराज यांच्याविषयी दोन शब्द व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्व चोखा भक्तांना चोखा जन्मोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी मनपूर्वकता अशा शुभेच्छा देतो. खरं म्हणजे कुठल्याही संतांना त्याच्या आध्यात्मिक शैलीमध्ये जगण्यामध्ये हा विचार समतेचा दिला. आज मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या प्रेरणेतून हा उत्सव 3 जानेवारीपासनं तर 15पर्यंत आम्ही सगळे साजरा करतो. खरं तर समतेच्या विचाराची पेरणी होण्यासाठी हा दिवस कारणी लागावा. आजही संत परंपरा ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची परंपरा आहे आणि संत परंपरा, आंबेडकरी चळवळ आणि मराठा सेवा संघ ही या तिन्ही चळवळी जोपर्यंत हातात हात घालून चालणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने इथलं माणूसबळ उभं राहणार नाही. हा संदेश या निमित्तानं जावा ही खऱ्या अर्थानं मराठा सेवा संघाची यामागची भूमिका राहिली आहे. त्यांच्या त्या भूमिकेला एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून अतिशय बळ आलं पाहिजे असं वाटणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि म्हणून चोखा जन्मोत्सवाच्या निमित्तानं आम्ही नवा संकल्प या निमित्तानं केला पाहिजे आणि महाराष्ट्राला अधिकाधिक जाती धर्माविरहित माणूसपणाच्या दिशेनं आम्ही घेऊन जाऊ शकतो का, हा अंतर्मुख होण्याचा विचार या प्रसंगाच्या निमित्तानं व्यक्त करतो आणि थांबतो. जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
हॅलो.